हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा हम हमारी युनियन हमारी युनियन.
कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही.
कंत्राटीकरण रद्द, कंत्राटीकरण रद्द.
वेतन त्रुटी त्रुटी वेतन त्रुटी दूर झाल्याच पाहिजे. वेतन त्रुटी दूर झाल्याच पाहिजे. वेतन त्रुटी दूर झाल्याच पाहिजे. कंत्राटीकरण
हम सबने ठाना है, अधिकार को पाना है.
हम तक लढेंगे,
जीत तक लढेंगे.
प्रतिसाद भेटेल, पण तुम्ही मला असं वाटतं की संपावर जाण्यापेक्षा अगोदर चर्चेचं हे करा, नंतर.
सर, पंधरा पंधरा सोळा तारखेला आम्ही आझाद धरणे आंदोलन केलं होतं सर. पण त्यांनी काही
हा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना जळगावच्या वतीने आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय जळगावच्या सर्- सर्व अधिपरिचारिका आणि अधिपरिचारक हे राज्यव्यापी आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. अ, आमचं आंदोलन हे आजचं नाही आहे, हे मागच्या चार पाच वर्षापासून आहेत. कोविड काळामध्ये आम्ही जीवाची परिवाराची पर्वा न करता अ, काम केलेलं आहे. त्यावेळेस दोन हजार एकवीस सालापासून आम्ही शासना मागलेल्या आहेत. त्यावेळेसच्या तत्कालीन अ, वैद्यकीय मंत्रींनी अ, देशमुख सरांनी आम्हाला आश्वा तत्वतः आश्वासन दिलेत, लेखी स्वरूपात आश्वासन दिलेत, पण अजून त्याचा वे वेळोवेळी फॉलोअप घेऊन त्याचा पाठपुरावा राज्य कर्मचाऱ्यांनी करून सुद्धा आजपर्यंत आमच्या रा मागण्यांना प्रतिसाद मिळाला नाही, त्या पूर्ण झालेल्या नाहीत. आणि त्याच्यासाठी आम्ही दोन दिवस अ, दिनांक पंधरा जुलै आणि सोळा जुलै आझाद मैदानावरती मुंबईला अ, धरणे आंदोलन पण केलं, तरी शासनाचा योग्य असा प्रतिसाद मिळाला नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला एक दिवसाचं कामबंद आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. नाईलाजास्तव आम्हाला हे आंदोलन करावं लागलेलं आहे आणि आम्ही आंदोलनात उतरलेलो आहोत. त्याच्यात आम-
मान्य नाही झालं तर?
आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर उद्यापासून बेमुदत संपावर उतरण्याचा आमचा अ, तयारी आहे. राज्य सं राज्य संघटनेने आम्हाला जशा काही सूचना देतील त्याप्रमाणे आमचं पुढचं आंदोलन बेमुदत चालू राहणार आहे.